Good morning all. आज आपण कारल्याची रेसिपी बनवणार आहोत. कारलं जरी चवीला कडू असलं तरी अनेक पोषक तत्वांचा स्रोत म्हणजे कारलं. Vitamin A, B, C, E आणि अनेक अत्यावश्यक घटक कारल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर बघूया कारल्याची रेसिपी. कारलं व्यवस्थित चिरून मी दहा मिनिट वाफ देऊन घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं स्टफिंग: ओल्या खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचा कूट, जिरे पावडर, धने पावडर, हळद, लाल तिखट. जर तुमच्याकडे तीळ असतील तर तुम्ही तीळही यामध्ये ॲड करू शकता. हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करायची आहे. चवीपुरतं मीठ तुम्ही यामध्ये ॲड करा आणि हे व्यवस्थित मिक्स करून जे वाफलून घेतलेली कारली आहे त्या कारल्यांमध्ये ॲड करायचं आहे. गूळ असेल तर तुम्ही थोडा गूळही यामध्ये ॲड करू शकता, चविष्ट लागतं. वाफ दिलेली कारली मी व्यवस्थित भरून घेतलेली आहेत. ते स्टफिंग पूर्ण ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता जिरी, मोहरी, लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन हे स्टफ केलेली कारली आपण पॅनमध्ये ॲड करूया आणि परत एकदा पाच मिनिट याला वाफ देऊन घेऊया. अशा पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी कारल्याची भाजी आपली तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि यूट्यूबला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.